नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं Smart Preschool Education या चॅनलवर खूप खूप स्वागत. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जो बेमुदत संप चालू आहे 4 डिसेंबरपासून, त्या अनुषंगाने संपूर्ण राज्यभरात तीव्र आंदोलने सुरू आहे. कुठे थाळीनाद आंदोलन आहे, तर कुठे चाब्या दाखवून आंदोलन आहे, कुठे कॅन्डल मार्च सुरू आहे, तर कुठे चटणी भाकरी आंदोलन सुरू आहे, तर कुठे जेल भरो आंदोलन आहे. तर आपण बघतोय संपूर्ण राज्यभरातल्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी संतप्त झालेले आहेत, तरी पण झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला अजूनही जाग आली नाही आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे खूप हाल होत आहे. ज्या एकट्या आहेत, ज्या विधवा आहेत, त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी पण सरकार अजून पण काहीच ठोस पाऊल उचललेले दिसत नाही सरकारने.
तरीसुद्धा या गेंड्याच्या कातडीचे सरकारने याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. पहिल्यांदा आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत त्यांनी आम्हाला मुंबईला चर्चेसाठी बोलवलं, पण त्या स्वतःच हजर राहिल्या नाहीत आणि त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या चर्चेमध्ये हजर राहिल्या. त्याच्यानंतर आम्ही मोर्चा काढला. या मोर्चाची, या संपाची नोटीस आम्ही कायदेशीररित्या 45 दिवसापूर्वीच या सरकारला दिलेली होती. तरी देखील सरकारने याच्या बाबतीत काहीही न केल्यामुळं आम्ही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती 15 डिसेंबर रोजी मोर्चा काढला. त्या मोर्चाला देखील सरकार किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधी समोर आलं नाही. उलट पक्षी गिरीश महाजन हे जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की 25% वाढ याच्या आधी म्हणजे जी 2-3 वर्षापूर्वी दिलेली होती ती दिलेली आहे, त्याच्यामुळं याच्यानंतर आम्ही काही वाढ देऊ शकत नाही. त्यांनी सपशेल आमच्या मागण्या मान्य करण्यास नकार दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी हा संप जास्तीत जास्त उग्र आता करणार आहोत. हात जोडून आम्ही सरकारला भरपूर विनंत्या केल्या, पण सरकार आमच्या कोणत्याही मागण्या संदर्भात सिरियस नाही आहे असं दिसून येतं. इतकंच नव्हे ते हा रस्त्यावरची लढाई तसेच न्यायालयीन लढाई देखील आमची चालू आहे. आमची या रस्त्यावरच्या लढाईत आणि न्यायालयीन लढाईमध्ये मागणी महत्त्वाच्या 3 आहेत. त्या म्हणजे सरकारने या ज्या अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस आहेत त्यांना वेतन द्यावं, तोपर्यंत जोपर्यंत वेतनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत मानधन 26,000 रुपये द्यावं. तसेच सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निकालानुसार त्यांना या संपकरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी, महागाई भत्ता तसेच त्यांचे वेतन हे देण्यात यावं अशी आशा आम्ही त्यांच्याकडे मागण्या करत आहोत. आणि महत्त्वाची मागणी त्याच्यामधली पेन्शनची आहे, या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यात यावं अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. आज आम्ही जेल भरो आंदोलन करत आहोत. आम्ही आत्तापर्यंत मवाळ पद्धतीने केलं, पण सरकार आमचं ऐकत नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही हे होऊन उद्विग्न होऊन या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहोत. आम्ही स्वतःचाच निषेध करण्यासाठी या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहोत.
आंदोलन केलं, चटणी भाकरी आंदोलन केलं. काल चावी घेऊन आम्ही आंदोलन केलं, कारण चावीसाठी दबाव खूप वाढलेला आहे, त्यामुळे आम्ही चावी घेऊन आंदोलन केलं. आणि आज अंगणवाडी सेविका तळागाळामध्ये झोपडपट्ट्यांमध्ये काय शिकवते, त्यांच्या ज्या 6 सेवा आहेत त्यामध्ये संदर्भ सेवा, लसीकरण हे अत्यंत महत्त्वाचे त्यांचं काम आहे. एवढ्या महत्त्वाच्या योजनेचं काम अंगणवाडी करत असताना आज त्या संपावर त्यांच्या मागण्यांसाठी गेले तरी सुद्धा हे सरकार त्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याचा आम्ही वेळोवेळी निषेध केला आहे आणि आजही निषेध करतोय. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या लोकशाहीप्रमाणे, त्या संविधानाप्रमाणे वागणारे लोक आहोत. शांततेने आम्ही मोर्चा आंदोलन करतोय. जर या शांततेचा विचार हे सरकार करत नसेल तर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करावं लागेल. आम्ही जर लोकशाही मार्गाने चाललोय तर तुम्ही सरकारने त्या पद्धतीने आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे, असे आमचं स्पष्ट मत आहे, आमच्या अंगणवाडी भगिनींचं मत आहे. महाराष्ट्रामध्ये सुमारे 2,10,000 अंगणवाडी कर्मचारी 100% संपात आहेत. सोलापूरमध्ये जवळजवळ 7,000 अंगणवाडी कर्मचारी 100% संपात आहेत. कालपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दादागिरी सुरू झालेली आहे. सुपर अंगणवाडी उघडा, अंगणवाडीच्या चाव्या द्या. मात्र आम्ही काल निर्णय घेतलेला आहे, किती जरी दडपशाही तुम्ही केली तरी आम्ही अंगणवाडीच्या चाव्या देणार नाही. भले आम्हाला तुम्ही जेलमध्ये टाका, आम्ही जेलबरोबर आंदोलन करू. या महिन्यामध्ये अंगणवाडीचा आदेश लागू झालेला आहे, नो वर्क नो पेमेंट. आता या अंगणवाडी सेविका उपाशी मरणार आहे, मग घरी उपाशी मरण्यापेक्षा आम्ही कुटुंबासकट जेलमध्ये जाऊन बसायला तयार आहे. आम्हाला अर्धी भाकरी जर तिथं मिळेल, आमची मनाचा आमचा ठाम निश्चय आम्ही केलेला आहे. सरकारच्या महिला बालकल्याण मंत्री नागपूर अधिवेशनामध्ये भेटल्या होत्या, परंतु त्यांचा रिस्पॉन्स निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे. वास्तविकपणा त्यांनी मध्यस्थी करून माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न सोडवायला पाहिजे. उलट माननीय आयुक्त यांनी हा संप चिघळवलाय. म्हणजे अंगणवाडी, ज्या अंगणवाडी सेविका अत्यंत प्रामाणिकपणे चांगलं काम करतात अंगणवाडीच्या योजनेचं, एवढंच काय कोविड सारख्या आजारामध्ये अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या होत्या, लाखो रुपये पगार घेणारे लोक घरात बसले होते, मात्र आमची अंगणवाडी ताई ऑक्सिमीटरने ऑक्सिजन बघत होती, त्यांचा ताप बघत होती. इतकं महत्त्वपूर्ण काम करून सुद्धा जरी अंगणवाडी सरकार हे अन्याय सरकार करतंय तरी आम्हाला मान्य नाही. या सरकारचा आम्ही खरोखर निषेध करतोय. माझी मागणी आहे माननीय मुख्यमंत्र्यांना लवकरात लवकर चर्चेला बोलवावं अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कृती समितीला आणि निर्णय द्यावा आणि मानधनवाढ करावी, पेन्शन द्यावी आणि ग्रॅच्युटी द्यावी. चाव्या आम्ही परत केलेल्या नाहीत, दडपशाही वाढलेले आहेत आणि चावी आम्ही परत करणार नाही. आयुक्तांचा आदेश आल्यामुळं जिल्हा कार्यक्रम अधिकारी सोलापूर महिला बालकल्याण विभाग यांनी आदेश काढलेत, त्यामुळं CDPOनी सुपरवायझरला आदेश दिले, त्यामुळे सुपरवायझर त्यांचं काम करतायत. मात्र आम्ही नकार दिलेला आहे, आम्ही कुठल्याही परिस्थितीत चावी देणार नाही, आता मागे नाही.
करो, बात करो, बात करो. रुबल मैडम होश में आओ, होश में आओ, होश में आओ. रुबल मैडम होश में आओ, होश होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो, होश में आके बात करो.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण राज्यभरातील ठळक घडामोडींचा आढावा घेतलाय. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.